आम्ही आलोय आता शेवग्याच्या बागेत बसलोय, मस्त अशी हवा. कुठं आले पिल्लू? तिथं कुठं चाललाय विचारलं ना. पप्पा पप्पा काढायचा.
पप्पाकडे झाले म्हणून.
तर तुम्हाला शेवग्याचा बाग दाखवते आमचा. हे आपला शेवग्याचा बाग आहे. तणनाशक मारलं त्यामुळे हे खाल्लं पिवळं पिवळं दिसतंय. किती याचं आहे हो हे? किती एकर आहे? 3 एकर शेवग्याचा बाग आहे आपला इथं. हे बघा, आता कळी निघते मस्तपैकी. आणि ओडीशी शेवगा आहे. ओडीशीच का हो? हा, ओडीशी 3, ओडीशी 3. असं मोठं तुकडं आहे. इकडं एवढं आहे, इकडं एवढं आहे, खूप मोठं आहे. आणि मेन म्हणजे हे गावाच्या एकदम जवळ आहे. आम्ही घर आहे तिकडं नाही, तर हे आम्ही मळ्यातलं म्हणतो, मळ्यातल्या घरापाशी आहे. आयु टाया ये. तू आता आला, लवकर यायचं ना, थोडं खाऊ तर मिळाला असता. <laughs> किधर ओय लाडू किधर? आता आम्ही चाललोय मळ्यातल्या घरी, जुन्या घरी. मी आणि माझी मोठ्या जाऊबाई या ठिकाणी आम्ही घराविषयी बोलत होतो. त्याच्याच आज सुवासिनी आहेत, तर पोळ्याचा स्वयंपाक बनवण्यासाठी मी कांदा भाजत आहे, आमटी बनवण्यासाठी.
नुसती भिताड पाडायचं आणि वर
नाही झालं ना, पण एकदा चांगलं. आता लग्न बी दोन होते, डिलिव्हरी बी होते, सगळंच होते आता ह्या घरात. जेव्हा नवे होईल तेव्हा होईल.
सध्या जिथं आम्ही स्वयंपाक करतो हे शेजारच्या काकूचं घर आहे. त्यांच्याकडे एक महिना बांधकाम चालू आहे म्हणून पूर्ण पसारा घेऊन जाऊबाई, दीर आणि सगळे पूर्ण फॅमिली राहायला आलेली होती. त्याच ठिकाणी आम्ही पुरणाचा स्वयंपाक बनवतोय. तर सवासणीच्या घालायच्या आहेत आपल्याला 5 ते 7, तर त्यासाठी पुरणाचा या ठिकाणी मी बनवत आहे आमटी आणि वाटण तयार करून घेतले. वाटणामध्ये भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक हे सगळं मी एकत्र बारीक करून घेतले. कढीपत्ताही सोबतच केलाय, कारण आमटी बनवताना छान असं त्याला फ्लेवर पण येतो आणि जेवते वेळेस ना ताटाच्या बाजूला कोण कढीपत्त्याची पानं काढून टाकणार नाही. आणि ही आहे टोमॅटोची ग्रेव्ही, तेही मी भाजूनच घेतलेला आहे टोमॅटोही. तर छान तेलामध्ये हे तळून घ्यायचं आहे. जास्त लोकांसाठी बनवते, मोठं भगुण आहे, अंदाजे हे 20 लिटरपेक्षा सुद्धा जास्त भगुणा आहे. तर मी 15 ते 16 लिटरपेक्षा जास्त आमटी बनवते आहे इथं. तर पूर्ण आपलं जे वाटण तळल्यानंतर इथं मी हळद टाकलेली आहे आणि कुठल्याच गोष्टीचं मी मोजून घेतलेलं नाही, सगळं मी अंदाजेच बनवत आहे. आणि मी बऱ्याच वेळा अगोदर बनवले त्यामुळं मला अंदाज येतो, कधी हुकत नाही आणि मी हुकूही देत नाही. तर छान असं वाटण तळल्यानंतर मसाला टाकलेला आहे आणि हे येळवण, थोडंसं येळवण कमी होतं पण मसाला मी भरपूर बनवला होता वाटण, त्यामुळं आमटी आपली घट्टसर नक्की होईल. तर या ठिकाणी मी ती काळ्या तिखटाचं बोलत होते की माझ्या आईचं काळं तिखट असं एकदम मुटका होतं, इतकं असं ओलं ओलं बनवते हे आमचं चाललं होतं. तर माझ्या सासरी मसाला जो असतो ना एकदम असं खुला खुला असतो, चिकट किंवा काळसर कलर नव्हतो, एकदम असं तेल कमी वापरतात. आणि इथं मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. माझ्या जाऊबाई म्हणत होत्या खरट होईल, मी म्हणलं नाही होणार. आणि शेवट खरं खरं खरट नाहीच झालं, एकदम परफेक्ट असं मीठ झालेलं होतं. तर नंतर आम्ही पुरणाच्या स्वयंपाकाची तयारी तर चालूच होती आणि इथं राधिका आणि तेजूताई बसल्या होत्या पुरण वाटण्यासाठी. पुरणपात्र नव्हतं तर पश्चिम महाराष्ट्रात जास्त तर चाळणीवरतीच पुरण वाटलं जातंय. आत आहेत ते आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई, म्हणजे अंकिता राधिकाची मम्मी. तर या ठिकाणी गप्पा चालल्या होत्या की होते का नाही पुरणाचा स्वयंपाक, खूप लेट झालंय, पण सवासणी आपल्याला 5-6च्या टायमिंगलाच घालायचं होतं, कारण घराचं काम तिकडं चालू आहे आणि इकडं आमचा पुरणाचा स्वयंपाक चालू आहे. मला तर अशा पद्धतीनं पुरण वाटता येतच नाही, पुरणपत्राची सवय आहे. मी 1-2 वेळा प्रयत्न केला होता नणंदबाईसोबत बनवताना, पण मला जमत नाही. पण ह्या खूप एक्सपर्ट आहेत, लगी लगी 1.5 किलो पुरण वाटून काढलं आणि आमटीला फोडणी मी देऊनच बाहेर गप्पा मारत होते. छान अशी आमटी उकळली आहे आणि छान असा कटही आला. 1:30 वाजता त्रिशा आली स्कूलमधून आणि लाडू इतका खुश झाला की विचारू नका. खेळायला त्याला गोड अशी दिदी आली. त्यानंतर आम्ही सगळ्याजणी जेवायला बसलो आणि तेजूताई तर काय लाजून लाजून लाल झाल्या.
पी दे ओय. हा, <laughs> असली कसली पी आहे पी. हा दीदी, परत नाही करत, सॉरी म्हण. आ आगाव, सॉरी म्हण दीदीला. पी घे दीदीची. <laughs> तुला मारायला जाऊन त्यालाच लागले. आ शी घाण. स्वयंपाक झाल्यानंतर जुन्या घरी गेलो तर 200 वर्ष जुना व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याच घराला डागडुजी केलेला आहे आणि जुन्याचं नवं केलेलं आहे. तर ही चौथ्या पिढीमध्ये ह्या घराचं रिपेअरिंग झालेलं आहे आणि नक्कीच तो व्हिडिओ सापडला तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन किंवा पिनमध्ये कमेंटमध्ये पिन करेन. त्यानंतर सगळ्या बायका जी सुवासनी सांगितल्या होत्या ती यायला सुरुवात झाली. हळदी कुंकू आणि ह्या आहेत जाऊबाईच्या आई आणि माझ्या ह्या जावा सगळ्या हळदी कुंकू देणं आणि वटभरण चालवलेलं आहे. त्यानंतर इथं सवासणीसाठी ताट वाढायचं चाललंय. तर पुरणाची पोळी, गुळवणी, भजी पापड, आमटी आणि भात असा स्वयंपाक आहे. 5 सवासणी सगळ्या आपल्या जेवायला बसलेल्या आहेत. हळदी कुंकू लावायचं, त्यांच्या ओटीला हिरवं पीस, नारळ आणि सोबतच खायचं पान आणि त्यावरती भिजवलेली काहीतरी डाळ. म्हणजे पारंपरिक पद्धत आहे, मला माहिती नाही ते डिटेलमध्ये काय आहे. बहुतेक ती सांगली जिल्ह्यातली पद्धत आहे आणि मी ही आजच पहिल्यांदा छान सुवासनेचा कार्यक्रम पार पडला आणि मी निघाले जाण्यासाठी, कारण मी समर्थला फ्रेंडकडे ठेवून आलेले होते. लाडू तर पुढे पप्पाच्या बसला, समर्थसाठी पुरणाचा स्वयंपाक घेतला, जेवण आणि आम्ही निघालो. असा झाला सवासणीचा कार्यक्रम. धन्यवाद.